गुन्हा दाखल झालेल्या चार शाळांना शिक्षण विभागाकडून नोटीस बजावण्यात आली आहे. या संदर्भात चोवीस तासात खुलासा करावा असा आदेश शिक्षण अधिकारी नितीन उपासनी यांनी दिला आहे.
मान्यता नसताना विद्यार्थ्यांकडून मोठ्या प्रमाणात फीस आकारणाऱ्या शहरातील चार शाळांविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झाले आहेत. या शाळांचा अहवाल पोलिसांनी मागविला असून त्यानुसार शिक्षणाधिकारी नितीन उपासनी यांनी चार शाळांना पत्र पाठवून माहिती सादर करण्याचे आदेश दिले आहेत. शिक्षण विभागाच्या निर्णयानंतर शाळा चालकांचे धाबे चांगलेच दणावले आहेत. आतापर्यंत दोन शाळांचे खुलासे झाले असून उर्वरित दोन शाळांचे खुलासे अद्यापही उपलब्ध झाले नसल्याचं शिक्षणाधिकारी नितीन उपासनी यांनी सांगितलं.
खाजगी प्राथमिक शाळांच्या ज्या न्याय माननीय सर्व माननीय उच्च न्यायालयाच्या माध्यमातून गुन्हे दाखल करण्याबाबतची जी प्रक्रिया क्रांती चौक पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू झाली होती, त्यापैकी या चार शाळा ज्या होत्या या चार शाळांवरती विशेष पथकांच्या मार्फत त्या शाळांकडून माहिती प्राप्त करून घेण्यासाठी गेल्या तीन दिवसापूर्वी सर्व ठिकाणी विस्तार अधिकारी यांना पत्र देण्यात आले होते. या पत्रापैकी दोन शाळांचे अहवाल या कार्यालयाला प्राप्त झाले आहेत. त्यापैकी एक जैन इंटरनॅशनल आणि दुसरी आर जे इंटरनॅशनल या दोन शाळांचे अहवाल आज रोजी प्राप्त झालेले आहेत. युनिव्हर्सल प्राथमिक शाळेने कुठल्याही प्रकारची माहिती या कार्यालयात सादर केलेली नाही आणि ग्लोबलची माहिती अद्याप अप्राप्त आहे. उद्याच्या विस्तार अधिकाऱ्यांच्या सोमवारच्या या बैठकीमध्ये त्यांच्याकडून अहवाल घेऊन नेमके जे अहवाल आहेत त्या अहवालाबद्दल शिक्षण विभागाचे अहवाल देऊन क्रांती चौक पोलीस स्टेशन येथे त्याबाबतची कारवाई आणि अहवाल सादर करण्यात.
R J international school, global discovery school, Delhi public school, universal school या शाळांना शिक्षण विभागाने नोटीस बजावली असून चोवीस तासाच्या आत शाळा सुरू होण्याचे वर्ग आणि वर्ष असल्यास कधीपासून सुरू आहे, तसेच या शाळेत शासनाची मान्यता आहे का याविषयी लेखी खुलासा करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
Twenty-nine seconds.